नमस्कार मित्रांनो, संजय जामगेकर ह्या नवीन एका ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं welcome. मित्रांनो, आता संध्याकाळचे वाजलेले सहा आणि तुम्ही बाहेरचं वातावरण बघू शकता. खूपच शांत आणि थोडंसं अंधा अंधकारमय असं वातावरण झालेलं आहे बाहेर. बघा, दाखवा बाहेरचं वातावरण, खूपच छान सुंदर असं वातावरण झालेलं आहे.
वरती दाखवत.
संध्याकाळचे सहा वाजून गेलेले आहेत. तर हा सुंदर नजारा. आणि आत्ताच हे मिसेस रेणुकाईने मला हे काही आहे गोड भजे केलेले आहेत.
गोड भजी, गोड भजी, गोड भजी या गुलगुले चालतात, चालेल.
तर हे भजी किंवा गुलगुले म्हणूया आपण, गुलगुले केलेले आहेत हे खूपच छान असे मिडियम आहेत, अति गोड पण नाही, अति कमी पण नाही, पण मध्यम आहेत, खूपच छान आहेत.
कोणी गुलगुले बोलतात, गोड भजी. अति गोड नाही.
तर हे असे गरम गरम आणि पावसाळा चालू आहे सध्याला, अवकाळी पाऊस पण दररोज पाऊस पडतो संध्याकाळचा, तर हे खायला फारच छान लागतात. तर तुम्ही देखील गुलगुले खायला पाहिजे आणि शक्यतो करून पावसाळ्यामध्ये गुलगुले खातात हे विशेष करून, किंवा त्याला आपण भजी बोलतो.
गुलगुले, भजी.
खूपच टेस्टी आहेत. याची रेसिपी आपण नक्कीच तुम्हाला दाखवूया. आता नक्की रेसिपी करा. ह्याला काय काय तुम्ही केलं?
गव्हाच्या पिठापासून गेले. गव्हाचे पीठ, साखर, मीठ.
गव्हाचं पीठ, साखर आणि मीठ. आता खूपच मोजक्या अशा वस्तू लागतात त्याला करायला, खूपच छान लागतं.
सिंपल, साधं सिंपल आणि छान.
केव्हा तरी कधीतरी हे खायला हरकत नाही आहे. आणि टी व्ही आपला ऑन झाला,
हो, झालं.
टी व्ही ऑन झालेला मित्रांनो, तुम्हाला मी टी व्ही चालू करून दाखवतो. वेअर is remote?
इथं इथं
हे घ्या, चालू करा.
झालं झालं. टीव्हीवर दाखवू बाळा.
आपल्याला खेळायला आपल्या गार्डनला पण जायचं ना खेळायला. तर काल हा टी व्ही चालू होत नव्हता, जर तो कॅमेरा म्यूट होता तर तो कॅमेरा ऑन करून घेतला आणि जर का म्हणतो हुके झालेले आहे. म्हणजे आता आरोहीला, रेणुकाला टी व्ही बघायला आता बिनधास्तपणे ते टी व्ही बघू शकतात, एन्जॉय करू शकतात.
कॅमेरा पण झाला होता.
तर खेळण्यासाठी हे बऱ्यापैकी तयार केलेलं आहे. आणि आता आरोही या ठिकाणी अनेक प्रकारचे हर्डल खेळत आहे, प्रत्येक इन्स्ट्रुमेंट खेळण्याचा प्रयत्न करते. ग्राउंड खूपच चांगलं आहे, खूप मोठं आहे. हे हे एक नंबरचं ग्राउंड आहे आणि ह्याला सोडून दुसरं अजून एक ग्राउंड आहे, ते ह्याही ग्राउंडपेक्षा डबल टेबल इतकं मोठं आहे.
खूपच छान, खूप छान, खूप छान.
आरोहीला आता एक चांगल्या प्रकारचं सवय जे आहे हे प्रत्येक इन्स्ट्रुमेंट खेळण्याचं हे खूप चांगली सवय आहे. मुलांना ह्या वयात जर खेळू दिलं तर त्यांची शारीरिक मानसिक वाढ ही चांगली होते. तर आम्ही समोर आहेच इथं आणि आम्ही समोर इथं असल्यामुळे आरोहीला खेळण्यास चांगला उत्साह वाढतोय.
लेफ्ट राईट, लेफ्ट राईट. हां हां, असं बॅलन्स कर, बॅलन्स बरोबर,
आता स्विंग करताय, स्वतः ती झोका घेते.
बॅलन्स बॅलन्स असं खाली.
स्वतः झोका घेण्याचा प्रयत्न करते.
स्विंग कर, स्विंग.
तर तर बाजूला जे मुलं आणखी जे मुलं आहेत तर त्या मुलांचं एकमेकांचं बघून देखील ही मुलं खेळत असतात. तर या शहरामध्ये लोकसंख्या खूप मोठी असते आणि मुलांना खेळण्यासाठी देखील जागा कमी असते. तर अशा वेळेस आपण त्यांना गार्डनला गे जर घेऊन गेलो तर त्या ठिकाणी जेवढे इन्स्ट्रुमेंट्स अवेलेबल असतील तर ते त्यांना आपण खेळू दिले पाहिजे, स्वतः आपण त्यात भाग घ्यायला पाहिजे किंवा त्यांच्यासोबत आपण जर राहिलो तर मुलंही चांगल्या प्रकारे उत्साहाने खेळतात. पालकांना बघून खूपच त्यांचा उत्साह जास्त वाढतो. हे बघा आरोही कसं करते हे उत्साहाच्या भरात. हे हे खूपच जड झालेलं आहे.
आरू खूप वेट
हे हर्डल खूपच जड आहे, ते अजिबात फिरत नाही आहे कारण कालच पाऊस पडला होता, पावसामुळं ते खूप जड झालेलं आहे.
ये.
आणि खाली ते हे बघा हे वेगळं आहे, हे इन्स्ट्रुमेंट थोडंसं वेगळं आहे. म्हणजे आपण त्यांच्यासोबत आहे, सोबत राहिलो की ते मुलं चांगले खेळतात. हे बघा ही आणलेली पांढरी माती आहे. ही पांढरी माती खेळण्यासाठी खूप चांगली आहे.
खेळू द्या, खेळू द्या.
मुलं त्यापासून किल्ले बनवतात, घर बनवतात, यासाठी ही माती
असं नाही बसायचं बाळा, सरळ बस.
आणलेली आहे गार्डनमध्ये. आरोही वेगवेगळ्या अँगलने खे खेळण्याचा प्रयत्न करते, कधी बाजूला समोर. म्हणजे मुलांच्या मनामध्ये काय येईल आणि कसं खेळतील काही गॅरंटी नाही.
ते अक्षर हलवल्यासारखं वाटत.
फक्त त्यांच्यासोबत आपण राहायला पाहिजे.
माझी कसं.
बघा किती यांचं डोकं चालतं, उलटे सुलटे कसे बसतात, एन्जॉय करतात.
हम्म. ए आता तर नाही पकडता येणार आता.
हे बघा आता बराच वेळ वर बस बसली आहे. आता हे मातीमध्ये खेळणार.
अरे जाऊ द्या.
जवळपास एक तास खेळते. एक तास नाही, तासन तास जरी ह्यांना सोडलं तरी हे या गार्डनमध्ये अनेक प्रकारचे खेळ खेळतात.
थांबा ना, थांबा. आता द्या, आता
अजिबात ते घरी जाण्याचं नाव घेत नाही आहे.
द्या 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 लवकर.
हे बघा आता हे पांढऱ्या ह्या मातीमध्ये खेळत आहे. बरेच मुलं आजूला बाजूला अशाच प्रकारचे काही खेळ खेळत आहेत. तर एका पायावरती सर्व माती घेणं आणि अलगदपणे हळूच हा पाय बाहेर काढणं, त्यामुळे तिथे एक एक बोगदा किंवा एक गुहासारखा एक आकार तयार होतो. आता हळूवारपणे आता आरोही हेतून पाय बाजूला काढणार आणि त्या पायावर तिने सर्व माती ही एकत्र केलेली आहे. हे बघा बाजूला ही मुले खेळत आहेत, बाजूला काही खूप मोठमोठे किल्ले केलेले आहेत.
बघा, तिने अखेर हा पाय बाहेर काढला आणि तिथून एक बोगदा के बोगदा केलेला आहे. जुन्या काळामध्ये जे मोठमोठे जे डोंगर आहेत त्या डोंगरामध्ये
बनव बनव.
ज्याप्रमाणे अखंड कोरीव केलेल्या जे बौद्ध लेण्या असतात त्याचप्रमाणे हे असं करतात.
हे तर छान केलं मुलांनी पण. हम्म.
किंवा वाघ, सिंह ज्याप्रमाणे असे बोगदे करून त्यामध्ये वास्तव्य करतात राहतात त्याप्रमाणेच हे मुलं असं करतात. प्रत्येक अँगलने खेळण्याचा प्रयत्न होतोय.
अरे खूपच छान छान झालंय.
त्यांना बघून खूप छान वाटतं मुलं असं खेळताना. तर मित्रांनो, तुम्ही देखील आपली मुलं घेऊन कुठल्या तरी गार्डनला गेलं पाहिजे. आता खेळून झालेलं आहे, हातपाय धुतलेले आहेत. आता आरोही, आता मी घरी. एक स्टोरी खूपच सुंदर आहे, आपण ती स्टोरी वाचूया. ठीक आहे, हे वाच.
एक जंगल
हाँ हाँ, जंगल में एक सुंदर चिड़िया
जंगल में एक सुंदर पर चिड़िया रहती थी.
रहती थी, नाम था
नाम था
सुरकन्या.
ना.
सूर म्हणजे काय? जसं आपण गाणं म्हणतो ना, असं हे गाणं सूर कन्या म्हणजे सूर असणारी कन्या. म्हणजे समजा समजा तू एक गायिका आहेस, तुला गाणं येतंय, असं तुला गाणं आलं तर तुला काय म्हणतील की सूर कन्या, सुरामध्ये गाणं म्हणणारी मुलगी म्हणजे कन्या. ठीक आहे, असं आपण हे पुढे बघूया आणखी आता. आणि हा हे जे ही जे गोष्ट आहे ना, हे आपण पूर्णपणे वाचूया. आणि हे गोष्ट वाचल्यानंतर तुम्हाला ही गोष्ट सांगायची की तू ह्या गोष्टीमध्ये काय शिकलीस ते, हो की नाही? तर दररोज जरी तुला आता सुट्ट्या जरी असल्या स्कूलला तरी सुद्धा रोजच्या रोज आपण एक तरी लेसन आपला झाला पाहिजे. हिंदीचा एक, मराठी एक आणि इंग्लिश एक आणि मॅथ्सचा एक, असं आपण डेली ट्राय करायचं, रोज घ्यायचं आपण स्कूल अगदी चालू होईपर्यंत, हो की नाही? कारण रोजच्या रोज अभ्यास घेणं देखील महत्त्वाचं आहे, हो की नाही? हो ना? कसं जर सुट्ट्या पडल्या एक महिना तू जर आराम केलीस, तू काही जर नाही केलं तर तू सर्व काही विसरून जाशील. म्हणून म्हणून आता आपल्याला हे जे बुक आहे, हे जे बुकमधलं डेली आपल्याला रीडिंग करायचं आहे, Hindi, Marathi, English, maths all आणि टेबलसुद्धा एक. ठीक आहे, तर आता आपण करूया.
गिर
आरोही, आता तुला ह्या लेसनमधलं सूरकन्या नावाची स्टोरी तुला मी सांगितलेलं आहे, तर तू सांग आता, तुला जेवढं काय येईल ना तेवढं तू सांगण्याचा प्रयत्न कर. तर ही स्टोरी आहे हिंदीमध्ये. सूरकन्या नावाची एक चिडिया आहे, तर ती चिडियाबद्दल ही खूप सुंदर अशी स्टोरी आहे. You can try. Start fast, only two minutes.
एक
You have to complete this story within two minutes.
एक एक दिन जंग एक जंगल था.
एक जंगल था,
एक उस एक चिड़िया रहती थी.
एक उस जंगल में एक चिड़िया, करेक्ट, हाँ,
चिड़िया का नाम?
चिड़िया का नाम सु, सूरकन्या था.
हम्म सुरकन्या था. क्यों था? क्योंकि वह अपनी मधुर आवाज में मीठा गाना गाती थी, इसलिए उसका नाम सुरकन्या था.
आवाज में मीठा गानी थी. सूरकन्या था.
और उसके दो छोटे छोटे बच नन्हे प्यारे से बच्चे थे.
छोटे नन बच्चे बच्चे थे.
तो अपने बच्चों का वो बहुत दूर दूर जाकर उनका पेट भरती थी, उनको खाना लेकर आके उनको खाना खिलाया करती थी.
बहुत बढ़ती थी और और उनको बहुत प्यार करती थी.
आगे करेक्ट करेक्ट करेक्ट. और
और और
जब बच्चे रोया करते थे तो सुरकन्या उस बच्चों को गाना सुलाकर सुलाया करती थी, उनसे बहुत ही मीठा मीठा बोलती थी.
जब रोहित कर, करती थी.
एक दिन क्या हुआ, एक दिन उस जंगल में एक राजा आया.
एक दिन उसमें राज आया.
तो उस टाइम, उस समय वह सुरकन्या बहुत ही मधुर आवाज में गाना गा रही थी.
उस समय सुरकन्या गाना गाई थी.
तो उस राजा ने वो गाना सुना तो काफी वो झूम उठा.
सुना, झूम
तो उस राजा को वह गाना बहुत ज्यादा पसंद आया.
पसंद आया,
तो तुरंत उसने अपने सेवक को बोला कि उस सुरकन्या को पकड़कर हमारे राज दरबार में लेके आओ.
लेके आओ.
तो अपने सेवकों ने उस सुरकन्या को पकड़कर एक पिंजरे में लेके आए, उसको बंदी बना उसको बंदी बनाया.
उस सुरकन्या को लेके आए, बनाया.
तो आगे क्या हुआ?
आगे ओ उसको खाना खिलाते थे, प्यारे अच्छे अच्छे
हम्म हाँ हाँ, सही बात सही बात. उसे पिंजरे में रखा था, उसे बहुत ही अच्छा खाना खिलाया करते थे, उसे अच्छा जल भी दिया करते थे, लेकिन लेकिन वो बहुत ही उदास रहती थी.
बहुत अच्छा खिलाते थे. एक एक
क्यों?
क्योंकि उसके नन्हे मुन्ने बच्चे थे, उसके बहुत याद थी.
हाँ करेक्ट, उसको अपने बच्चे की याद आ रही थी. और एक दिन राज दरबार में राजा ने उसको वहां पे पेश किया.
एक दिन राज में
जब सेवकों ने जब उसे पेश किया तो राजा के सामने उसको गाना गाना था, लेकिन लेकिन वो गाना गा रही थी क्या?
पर पर नहीं, वो चुपचाप बैठी थी.
नहीं गाते, चुपचाप. लेकिन जब राजा ने बोला, हे चिड़िया, हे सुरकन्या, अगर तुमने गाना नहीं गाया तो हम तुम्हें मार डालेंगे.
चिड़िया मार डालेंगे.
तो ये बात सुनकर वो ज़्यादा घबराई.
वो बहुत घबराई, घबरा के उस, उसने धीमे से
वो घबरा के उसने धीमी से धीमी हल्की आवाज में गाना गाना शुरू कर दिया.
शुरू कर दिया.
और क्या बाद में क्या बोला?
बाद में बाद में बोला
हम्म मेरे <coughs> मेरे
मैं मेरे
छोटे छोटे दो बच्चे हैं, मेरे बच्चे में मुझे याद करते होंगे, मेरी याद मेरी याद में बच्चे सहमे सहमे रोते होंगे, ये बोला.
बच्चे बच्चे करते होंगे, याद में बच्चे में रोते होंगे, खान खाना नहीं खाना नहीं, पानी नहीं पीना, उदास.
उन्होंने खाना खाया क्या नहीं कुछ पता नहीं. तो ये सारी बातें सुनकर सारी प्रजा उदास हो गई. राजा भी काफ़ी उदास हो गया, उसे भी काफ़ी दुख हुआ, अरे हमने जो किया वो ठीक नहीं किया. तो दूसरे दिन उस राजा ने अपने सेवकों को क्या बोला, हे सेवकों, जहाँ से तुमने इस सूर कन्या को पकड़ के लाए थे तो वहाँ वापस जाकर उसे छोड़ के आओ.
हाँ, दूसरा बोला ये सबको ते छोड़ आओ.
तो उस सेवकों ने उसे वैसा ही किया और दूसरे दिन वो सूरकन्या अपने दो छोटे से बच्चे को लेकर बिल्कुल उस राज दरबार के सामने एक बहुत बड़ा पेड़ था, उस पेड़ पर वो बैठकर बहुत ही सुंदर मीठा सा उसने गाना गाया और राजा को वापस खुश कर दिया.
सेवकों ने दिन सुकन्या छोटे बच्चे बैठकर सुंदर मीठा सा गाना गाया, खुश कर दिया.
तो ऐसे बहुत ही सुंदर एक स्टोरी है, नाम है सूर कन्या.
स्टोरी थी सुरकन्या.
अच्छी लगी स्टोरी?
आपको स्टोरी अच्छी लगी?
हाँ.
अच्छी लगी. तर मित्रांनो, आता आपण ह्या ठिकाणीच थांबूया. तुम्हाला ही स्टोरी कशी आवडली किंवा नाही नक्कीच कमेंट करून सांगा. तर तुम्ही देखील आपल्या मुलांना आपला वेळ द्या, त्यांना नक्कीच नेहमी त्यांना शिकवण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या सर्वांच्या काळजीचा विषय, तुम्ही नेहमी आरोग्याची काळजी घ्या, वाहने जपून चालवा, नेहमी आयुष्यामध्ये आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा जर तुम्हाला हा आमचा ब्लॉग आवडला असल्यास. तर भेटूया पुन्हा दुसऱ्या नवीन अशाच एका ब्लॉगमध्ये. सर्वांना.